ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
रविवारी सकाळी सात वाजता नवसाच्या गणपतीला अभिषेक केला. तसेच सकाळी दहा वाजता कोरोची येथे वृक्षारोपण करण्यात आलं. बारा वाजता महाराष्ट्र कामगार सेना कार्यालय येथे दहावी व बारावी मधील विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना शालेय साहित्य व सन्मानपत्र देऊन जादा टक्केवारी घेतल्याबद्दल विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. दुपारी एक वाजता I G M हॉस्पिटलमधील रुग्णांना फळे व बिस्किट वाटप करण्यात आलं. तसेच शहापूरमध्ये बांधकाम कामगारांच्या मुलांना वही, पेन, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला व बांधकाम कामगारांना भांडी वाटपही करण्यात आली. सायंकाळी सहा वाजता तारदाळ येथे बांधकाम कामगारांना भांडी वाटप व दहावीमधील विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र देऊन वही, पेन देऊन सत्कार करण्यात आला. संध्याकाळी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी वाढदिवसानिमित्त संस्थापक अध्यक्ष यांच्या प्रतिमेचे फ्रेम देऊन सत्कार करण्यात आला. अशा अनेक उपक्रमाने सदरचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.